नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आली आहे कुसुम महोत्सवामध्ये. तर आपल्यासोबत ताई आहे. ताईंनी खूप चांगल्या प्रकारचे मसाले इथे घरगुती मसाले आणले आहेत. तर आपण ताईंना विचारूया की ते कसं तयार करतात. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्ते मॅडम, माझं नाव अर्चना क्षीरसागर. माझा मसाल्याचा व्यवसाय आहे. मी Nanded लाच असते. माझा बचत गटातर्फे मी हा व्यवसाय चालू केलेला आहे. माझा दहा ग दहा महिलांचा बचत गट आहे. त्यामधून मला असं एक माझं बचत गट दोन हजार एकोणीसपासून सुरुवात केलेली आहे, परंतु दोन वर्ष मला तेवढं नाही समजलं. मग नंतर अशी कल्पना आली का काहीतरी करावं ह्यामध्ये महिलांसाठी, किंवा आपले आपला पण वेळ व्यवस्थित जातो त्याच्यामध्ये. मला पूर्वीपासूनच आवड होती काहीतरी करायचं आणि माझं स्वयंपाकामध्ये जास्त रुची आहे, त्यामुळे मी घरीसुद्धा स्वतः मसाले बनवते. ह्यामध्ये सुंठ, मिरे, लवंग, वेलची हे असे नऊ प्रकारचे मसाले पडतात ह्यामध्ये.
म्हणजे स्पेशल मसाला तुमचा चहा मसाला आहे.
हां, चहा मसाला आहे.
अजून कोणकोणत्या व्हेरायटीचे तुमच्याकडे मसाले आहेत?
माझ्याकडे कोल्हापुरी मसाला आहे, काळा मसाला आहे.
अच्छा, काळा मसाला म्हणजे आपण वांग्याची भाजी करतो त्याच्यामध्ये लागते,
हां, वांग्याची भाजी, आपल्या डे डेली यूजच्या भाज्या, समजा वांग्याची भाजी, शेंगाची भाजी, मसाल्याच्या भाज्या, त्यामध्ये हा मसाला टाकला जातो आणि एवढा छान याचा सुगंध येतो भाजीचा का ती भाजी खूप आवडीने खाल्ल्या जाते.
मसाल्याच्या भाज्या.
आणि हा नॉनव्हेजचा आहे कोल्हापुरी मसाला. हा व्हेजला पण चालतो, जास्त करून नॉनव्हेजला चालतो. त्यामध्ये त्याची चव इतकी छान असते का भाजीला कलर पण छान येतो, त्याच्यामध्ये चव पण छान येते.
म्हणजे हा जो मसाला आहे हा स्पेशली नॉनव्हेज मसाला आहे, पण तुम्ही हा व्हेजसाठी पण यूज करू शकता.
हां,
अजून तुम्ही याला कोल्हापुरी नाव कसं काय दिले?
हा ही कोल्हापूर कोल्हापूरचीच खासियत आहे. कोल्हापूरच्या भागामध्ये ह्याला तांबडा मसाला म्हणतात.
अच्छा,
हा, ह्यामध्ये हा भाजीला ह्याचा लालसर कलर येतो. खेडेगावामध्ये लाल कलर म्हणत नाहीत, तांबडा कलर म्हणतात. मुळे ह्यामुळे तांबडा रस्सा वगैरे म्हणतात. ह्या भाजीला लाल कलर आल्यामुळेच हा मसाल्याचं नाव पडलेलं आहे तांबडी भाजी.
अजून कोणकोणत्या प्रकारचे मसाले आपण पाहू शकता?
माझ्याकडे गोडा मसाला आहे, सांबर आहे.
अच्छा अच्छा, हे गोडा मसाल्याची मला थोडक्यात माहिती सांगा की काय काय याच्यामध्ये ॲड करता तुम्ही, कसं तयार करता?
याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हा थोडा माइल्ड प्रमाणाचा असतो मसाला, जास्त तेज नसतो. ज्यांना मसाल्याची मसाल्याची ॲलर्जी असते, म्हणजे जास्त तेज खाऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी हा मसाला चांगला असतो.
म्हणजे कमी प्रमाणात मिरची याच्यात कमी असते.
कमी, हां, कमी असतो.
जे लोक तिखट लोक जे खात नसतात त्यांच्यासाठी हा मसाला खूप छान आहे.
हां
कमी मिरची याच्यात आहे, तर तुम्ही हे नक्की टेस्ट करा.
हां, टेस्ट करून पहा.
अजून कोणकोणते आहेत तुमच्याकडे?
आणखीन माझ्याकडे सांबर मसाला आहे.
अच्छा, म्हणजे जे इडली वडा प्रेमी आहेत, ज्यांना इडली खायला खूप आवडते, इडली सांबर स्पेशली त्यांच्यासाठी हा मसाला आहे.
इडली.
तर ताई मला सांगा, या मसाल्यामध्ये तुम्ही काय काय ॲड केलंय?
ह्या मसाल्यामध्ये डाळी पडतात, तूर डाळ, उडद डाळ, चणा डाळ आणि मूग डाळ.
Thank you ताई, खूप चांगली माहिती तुम्ही मला दिली.
धन्यवाद.
अ, तुम्हाला जर घरगुती मसाले हवे असेल तर तुम्ही नक्की ताईला व्हिजिट करा आणि हे मसाले खरेदी करा. आणि स्पेशल म्हणजे ताईचा चहाचा मसाला हा खूप जास्त म्हणजे लोकांनी याची मागणी केलेली आहे, तर तुम्ही अवश्य एकदा भेट द्या आणि आमच्या Namaste Nandedच्या चॅनलवर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.